सर्व soyabean उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, soyabean पिकाचे बाजारभाव जाहीर झालेले असून बऱ्याच साऱ्या कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे soyabean बाजारभाव आपल्यापर्यंत आलेले आहेत, जे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी जर आपण एक soyabean उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे soyabean बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. आता सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता 1 किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च 1800 रुपये नव्हे तर केवळ 1250 रुपयामध्ये पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहे. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील. चला तर पाहूया आजचे लाईव्ह soyabean बाजारभाव. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे छत्रपती संभाजीनगर. आवक झालेली आहे 7 क्विंटलची. कमीत कमी दर 4800 रुपये, जास्तीत जास्त दर 4850 रुपये, तर सर्वसाधारण दर 4825 रुपये. पुढची बाजार समिती आहे माजलगाव. आवक 686 क्विंटलची. कमीत कमी दर 4600 रुपये, जास्तीत जास्त दर 4851 रुपये, तर सर्वसाधारण दर 4751 रुपये. पुढची बाजार समिती आहे उदगीर. आवक 8300 क्विंटलची. कमीत कमी दर 4901 रुपया, जास्तीत जास्त दर 4933 रुपये, तर सर्वसाधारण दर 4917 रुपये. पुढची बाजार समिती आहे राहता. आवक 14 क्विंटलची. कमीत कमी दर 4765 रुपये, जास्तीत जास्त दर 4840 रुपये, तर सर्वसाधारण दर 4800 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह soyabean बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.